मागच्या आठ दिवसांमध्ये आपण आपले जेवढे मुस्लिम बांधव असतील, मित्र असतील तुमच्या संपर्कामध्ये, तुम्ही त्यांच्या स्टेटसला I love Mohammed हा स्टेटस तुम्ही बघितलाच असेल. आणि आता त्याच्यानंतर I love महादेवचाही ट्रेंड येतोय. पण हे नेमकं प्रकरण काय आहे, हे कुठून आलं, हे कसं आलं, हे काय आहे, याच्याबद्दल बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो. जसं मध्यंतरी काही लोकांनी ते फोटोंचे ट्रेंड आलेले होते, तशा प्रकारचा हा काही ट्रेंड आहे का, की कुठेतरी जातीय दंगली घडल्याचे परिणाम हे आहेत? या सगळ्या गोष्टींबद्दल तुमच्या मनात प्रश्न असतील तर या व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहोत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. I love Mohammed हा ट्रेंड नेमका आला कुठून आणि कसा आला, चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, कानपूर या शहरामध्ये ईद मिलादुन्नबीबद्दल काही मुस्लिम तरुणांनी आपल्या मार्केटमध्ये I love मोहम्मदचे काही बॅनर लावलेले होते आणि हे बॅनर लावल्यानंतर तेथील काही हिंदू बांधवांनी त्याला विरोध केला, त्याबद्दल पोलीस कंप्लेंट दिल्या आणि त्यानंतर पोलिसांनी ते बॅनर काढले. आणि असा आरोप होतोय की त्यातील काही बॅनर हे काही बांधवांकडून फाडले होते. आणि त्यानंतर मात्र कानपूरमध्ये एक तणावाचं वातावरण सुरू झालं आणि त्याचा निषेध म्हणून तरुणांनी असेल, मुस्लिम बांधवांनी असेल, I love Mohammed हे स्टेटस ठेवायला सुरुवात केली. याचं लोण हळूहळू संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये पसरायला लागलं. बरेलीमध्ये जवळपास तीन ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी दंगली झाल्या या प्रकरणावरून आणि मग सगळीकडेच हे बॅनर वगैरे लागायला लागले आणि कुठेतरी त्या बॅनरला फाडण्याचे प्रयत्न झाले म्हणा किंवा पोलिसांनी ते काढले आणि त्यामुळे हा रोष वाढत वाढत संपूर्ण भारतामध्ये तो पोहोचला. अर्थात याला उत्तर म्हणून हिंदू बांधवांनी I love Mahadev अशी घोषणा दिली, त्याचेही बॅनर लागले आणि असं करत करत हे लोण महाराष्ट्रापर्यंत आलं. आणि मागील काळापासून आपण आपले जे मुस्लिम बांधव आपले मित्र आहेत, आपल्यासोबत काम करणारे सहकारी आहेत, त्या सगळ्यांच्या स्टेटसला हे ठेवलेलं आपण बघितलं. बऱ्याचदा तुम्हालाही प्रश्न पडला असेल की हे कुठून आलं, तर हे कानपूरमध्ये झालेल्या या वादानंतरचे परिणाम आहेत. अर्थात काल राणे यांनी पण एक स्टेटमेंट केलेलं आहे की आमच्या हिंदू भारतामध्ये I love महादेवचाच ट्रेंड चालेल असं म्हणत त्यांनी I love I love Mahadev याच्याबद्दल आता जागृती करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यातून हा वाद निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता आपल्या मित्रांच्या सहकाऱ्यांच्या स्टेटसवरती जसं आपण I love Mohammed बघितलं तसं येणाऱ्या काळामध्ये I love महादेवही जर बघितलं तर त्याचा आश्चर्य वाटू नये, कारण ते सगळं यातून आलेलं आहे, हे कुठल्याही अचानक निर्माण झालेल्या प्रेमातून नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.